किशोर, किशोर, एक मिनिट जरा बाहेर आहे ना, 2 मिनिटं.
आज बरोबर मॅनेजर
हा समजवत होता मला, पण त्याच्या आधी तो होता आणि तिकडे आणि इकडे एक जो माणूस होता, इथे बसला होता, तो मला बोलला. त्यांना त्यांना माहिती आहे, ते होते तिथे बसलेले. तो स्वतः मला बोलला की तुम्हाला मॅडमला नाही कळत हिंदी, मराठी, तुम्ही हिंदीत बोला. मी बोलली त्यांना की मी नाही बोलली त्यांना की तुम्ही हिंदीत बोला, मराठीत बोला. मी फक्त, तर तुम्ही मला सांगू नका की मी हिंदीत बोलू म्हणून. मग ते येऊन समजवायला, तर त्यांना माहित आहे जे काय झालं ते.
मी लोकाधिकारी समितीचा सदस्य आहे शिवसेनेचा. आपले काय नाव त्यांचं? त्यांना मला कसं आहे, ते मॅडमला हिंदीच नाही जमत, मराठी समजत नाही.
तुम्ही लोकाधिकार समितीमध्ये ना शिवसेनेच्या, तर आता 2 दिवसापूर्वी काय मुख्यमंत्र्यांनी घोषणा दिलेली ते माहिती आहे ना?
ते आता आम्हाला अजून कळलं
नाही कळलं ना? तरी सुद्धा मराठी महाराष्ट्रामध्ये आता या सरकारी बँका आहेत ना, सरकारी बँकेला त्रिभाषिक सूत्र आहे ना लागू. पहिली भाषा विसरून दोन सूत्र बरोबर माहिती आहेत बँकांना. पहिली जी इथली लोकल भाषा आहे ते तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे ना?
लोकल भाषेने आम्ही पण आहेत ना मॅडम.
मग तेच मी म्हणते, जर जर लोकल भाषेचे तुम्ही आहात ना, लोकल भाषा इथे जर महाराष्ट्रामध्ये जर एखादी मराठी व्यक्ती येतो आणि जर तो मराठीमध्ये कम्फर्टेबल आहे, जर तुमच्याकडे व्यक्ती नाही तर ट्रान्सलेटर ठेवा. पण तुम्ही त्यासाठी मराठी माणसाला हिंदी बोलायला सांगणार का?
नहीं, ये नहीं बोला था मैडम.
हाँ, बोला.
मैडम ने बोला, अगर आप हिंदी में कंफर्टेबल हो तो मैं हिंदी में समझा सकती हूँ.
न्यूज देखा है?
अगर
बातमी बघितलेली आहे का? मुख्यमंत्र्यांनी दिलेली बातमी ऐकलेली आहे का?
अगर आप नहीं कंफर्टेबल हो तो मैं किसी को बोलती हूँ, वो आपसे ट्रांसलेट करेंगे.
नाही नाही मैंने वो औरत के बारे में तिच्याबद्दल बोललीच नाही. मी तिला विचार, एक मिनिट, मी बोलते जे झालं, तुमच्याकडे रेकॉर्डिंग पण असेल. तिने मला सांगितलं की मला मराठी येत नाही. मी फक्त एवढंच बोलली, महाराष्ट्र आहे मॅडम. मग मी गेली, झेरॉक्स करून परत आली. तेव्हा ती बाईला मी विचारलं की आता काही लागेल का? तर ती काय नाही बोलली. हा माणूस येऊन मला बोलतोय, मॅडमला मराठी येत नाही. मी त्यांना काय बोलली, म्हटलं त्यांना जसं मराठी येत नाही तसं मला हिंदी येत नाही, तर तुम्ही काय बोला? मी बोलली, मग कोणाला तरी उभं करा की ज्याने तो तिला ट्रान्सलेट करेल. पण तो काय बोलला की तुम्ही हिंदीत बोला. म्हटलं, मी तिच्यासाठी मी का हिंदीत बोलू?
ठीक आहे, मग त्याच्यानंतर मी आलो ना, हा.
एक मिनिट, एक मिनिट, हिंदीत बोललो. त्याच्यानंतर इथे जो बारीक सारखा माणूस बसला होता, त्यांनी तुम्हाला बोलवलं, तुम्ही ट्रान्सलेट केलं. त्याचा रोख काय होता मला त्याच्याशी पण पडलं नव्हतं.
मी तेच बोलते, तुम्ही 10 मिनिटाच्या कामासाठी आम्ही येतो ना, तर तुम्ही आम्हाला बोलता की हिंदी शिका. मग ते तर वर्षोनवर्ष काम करतात ना, एक वर्ष, 2 वर्ष, तर त्यांना तुम्ही का नाही शिकवत? आणि मी असं बोललीच नाही की तिला की तू मराठी बोल. जर मी बोलली असती तर तुम्ही मला बोलू शकता. मग तुम्ही आपल्या लोकांना का बोलता की तुम्ही शिका? तुम्ही त्यांना उभा करा ना कोणीतरी. तो बँकेचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही आहे.
आम्ही आहे ना त्याच्यासाठी. तुम्हाला मी तुमचा काय प्रॉब्लेम होता सॉल्व्ह करून दिला ना आम्ही
अगर देखिए क्या होता है,
नाही, पण आता
तुम्हाला.
सुनिए सुनिए, क्या क्या होता है, हम लोग का एक्चुअली हम लोग तो अपने मन से आते नहीं है, हम लोग गवर्नमेंट ही ट्रांसफर करती है, ठीक है।
जसं शासकीय तुमचा नियम आहे त्या अनुषंगाने काय झालंय पास की तुमचा कर्मचारी पण मराठी त्याला बोललंच पाहिजे. शासनाच्या ठिकाणी मराठी न बोलल्यावरती तो गुन्हा नोंद होणार तुमच्यावरतीच.
कसं आहे ना, ऐका, कसं आहे ना,
नहीं नहीं,
नाही नाही.
हा देवेंद्र फडणवीसांनी कायदा पास केलाय.
अगर आप सुनिए सुनिए सर, सुनिए क्या बात है, हम लोग को वही गवर्नमेंट ट्रांसफर करके यहाँ लाती है,
बरोबर आहे, पण आम्ही त्याला असं नाही अटेंड केलं असं नाही का?
आता तुम्ही स्वतः साऊथ इंडियन आहे, बरोबर?
ठीक है ठीक है, लेकिन हम लोग अगर आप
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही साऊथ इंडियन आहे, बरोबर आहे?
नाही नाही, तुम्ही साऊथ इंडियन आहे ना?
नहीं नहीं,
बरोबर आहे.
कोण आहे?
I am from North India.
North India.
जाऊ द्या मग, तुम्हाला तो विषयच नाही.
तुमची लोकल भाषा काय आहे तिकडे?
हिंदी
हिंदी भाषा लोकल आहे का? नाही. तुमची भाषा कोणती आहे?
Hindi Hindi
Hindi कशी असेल?
हिंदी लोकल भाषा
हिंदी
Bhojpuri ना।
नाही, हिंदी कनेक्टेड भाषा आहे.
कशी असेल? तुमची भोजपुरी असेल, बिहारी असेल, अवधी असेल, मथुरीची असेल, तुमची
हिंदी राष्ट्रीय भाषा सुद्धा नाही.
Ma'am, I am from Delhi, I am from Delhi.
Hindi भाषा आहे का?
Delhi local language is Hindi.
सगळ्या स्टेटला आपली एक वेगळी लँग्वेज असते.
हाँ,
तुमचा अभ्यास कमी आहे ह्याच्यामध्ये. हिंदी आपली राष्ट्रभाषा नाहीये किंवा हिंदीला आम्ही तेवढं स्थान देत नाही.
अहो निदान.
आमची एक मिनिट, आमची इथली भाषा मराठी आहे, लोकल भाषा, बरोबर? जर तुमची इथे ट्रान्सफर होते ना, तर तुम्ही मराठी शिका.
नहीं हमें सिखाई भी जाती है।
हा, नाही नाही, एक मिनिट थांबा. तुम्ही किती किती दिवसापासून इथे काम करताय?
2 साल 2 साल।
2 वर्षात तुम्ही मराठी शिकायला हवी होती, शिकायला हवी होती ना? आम्हाला आमच्या भाषेचा मान आहे ना. बरं, आता मराठी भाषा मागे हायकोर्टाने पण निकाल दिलेला आहे की सगळ्या आस्थापनेवरती ते लिहा मराठी भाषेत, तरी पण तुम्हाला कळत नाही. आता 2 दिवसापूर्वी केलेलं आहे सरकारी निम सरकारी, समजलं?
हाँ हाँ,
हा, सगळ्या संस्थांना मराठी भाषेत तो अधिकारी पण बोलला पाहिजे. जर नाही बोलला तर त्याच्यावरती गुन्हा नोंद होणार आहे. आणि तुमच्या आस्थापनेने तसे नियम तुमच्या कार्यालयात लावायला पाहिजे. हा,
ते येईल, ते
ठीक है।
नाही नाही, एक मिनिट.
त्याच्यासाठी येईल ना, ते सर्क्युलर येईल आमच्याकडे.
तुम्ही मराठी माणसं अशा गोष्टीला सपोर्ट करता, ही सगळ्यात जास्त खंत आहे. जर 2-2 वर्षांनी तुमची बदली
सपोर्टचं असं नाही.
मॅडम, सपोर्ट नाही करत आहे.
होते ना, ऐका ना, ऐका ना, एक मिनिट. 2 वर्षांनी जर इथे बदल्या होतात ना, तर तुम्हाला त्या त्या स्टेटची लँग्वेज, आणि मराठी एवढी कठीण भाषा नाही साऊथ सारखी. मराठी हिंदीचे शब्द मिळते जुळते, ह्याच्या ठिकाणी आहे वापरायचंय, तुम की जगह पे तुम्ही वापरायचंय, एवढाच काय तो फरक आहे. एवढी काय कठीण भाषा नाहीये तुमची. जर 2 वर्षापासून तुम्ही इथे कामाला आहे तर तुम्हाला मराठीचा म पण येत नाही. हा, शिकायला नको तुम्ही? आणि तुम्ही आमच्या मराठी माणसांना सांगता 2 मिनिटाच्या कामाला की तुम्ही हिंदीमध्ये बोला. का बोलायचं हिंदी? जरी मला हिंदी येत असेल तर मी हिंदी का बोलू माझ्या महाराष्ट्रामध्ये?
नहीं नहीं, ये
आणि ही सरकारी ब्रांच आहे, सरकारी बँकेला मराठीचा नियम लागू पडलेला आहे. सरकारी, निम सरकारी, त्या खाजगी कर्नाटक बँक असेल तरी पण तिला हा नियम बाकी आहे, लागलेला आहे. तुमची तर गव्हर्नमेंट बँक आहे.
हा मॅडम,
जरूर नाही की स्टेट तुमची सरकारी बँक जर महाराष्ट्रात आहे तर महाराष्ट्राची पहिली भाषा ही मराठी आणि मराठीमध्येच सगळं व्हायला पाहिजे. तुमचा कुठलाही स्टाफ हे नाही सांगू शकत की तुम्ही हिंदीमध्ये बोला. का बोलायचं हिंदी? का हिंदी बोलायचंय? पुढच्या वेळेला जर अशी तक्रार आली तर मनसे मी बाजूलाच राहिले.
ठीक आहे मॅडम.
माझी शाखा इथेच आहे, शिवसेनेचे तुम्ही हा मुद्दा धरायला पाहिजे.
आणि हे तर आता बोलतायत, हे आता बोलतायत मराठी.
असं नाही. चुकून असं नाही बोललं पाहिजे. बाळासाहेबांचा पहिला मुद्दा काय होता माहितीये का?
माहिती आहे मला.
उठाव लुंगी बजाव पुंगी. माहिती आहे ना?
माझं एक वाक्य ऐकाल? आमचं ट्रान्सफर माझं ट्रान्सफर
कसं ऐकणार? तुम्ही शिका, प्रत्येक स्टेटच्या भाषेचा मुद्दा आहे.
माझा ट्रान्सफर जर दुसरीकडे गेलो.
शिकायला पाहिजे तुम्ही सुद्धा. तुम्ही सुद्धा त्या स्टेटच्या भाषेचा, लँग्वेजचा मान केला पाहिजे. हा नियम सगळ्यांना लागू आहे. प्रत्येक स्टेटला आपली एक भाषा आहे.
आता कर्नाटकमध्ये हिंदी भाषा झाकून टाकली.
हा? इथे मुद्दा काय माहिती का?
तेव्हा कोणाला काय जमत नाही.
जेवढ्या सरकारी बँका इथे आहेत, सरकारी असतील किंवा प्रायव्हेट बँका असतील, त्यांचं इथे काय माहिती आहे का? फक्त हिंदीमध्ये बोलायचं. त्रिभाषिक सूत्र आहे ना केंद्राला लागू. केंद्र सरकारच्या जेवढ्या पण आस्थापना आहेत, रेल्वे असेल या बँका असतील, जर त्रिभाषिक सूत्र लागू केलेलं आहे ना, मग यांना पहिली भाषा कशी विसरतात हे? हिंदी दुसरी भाषा, तिसरी भाषा इंग्लिश, ते कसं लक्षात राहतं यांच्या? मराठीच काय येत नाही? मराठीचा प्रॉब्लेम काय?
तुला काय बोलला राज्यभाषा
हा, म्हणजे इथे 2 मिनिटाच्या कामासाठी लोकांनी यायचं आणि त्यांनी त्यांच्यासाठी हिंदी बोलायचं.
राष्ट्रभाषा.
का बोलायचं हिंदी? बरं, 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी असा आदेश पारित केलेला आहे आणि कालच ही गोष्ट झाली या बँकेमध्ये. का बँकवाले पण का सजेशन देतात आम्हाला? अशा सूचना तुम्ही द्यायलाच नाही पाहिजे की तुम्ही मराठीत बोला. तुम्ही ट्रान्सलेटर ठेवा. जर तुमच्याकडे एखाद्या व्यक्तीला, तुमच्या कर्मचाऱ्यांना जर तुम्हाला मराठी येत नसेल तर एक ट्रान्सलेटर ठेवा इथे. कारण ही सवय लागलेली आहे सगळ्यांना, हिंदी भाषिक पाहिजे, हिंदीत बोललं पाहिजे. आणि याचा परिणाम काय होते माहिती आहे का? मराठी मुलांच्या नोकऱ्या ज्या जात आहेत ना, त्या ह्या भाषेमुळे जात आहेत. हे मराठी माणसाला कळत नाहीये, कारण मराठी भाषांना बोलायची नाही, मराठी भाषेत करायचं नाही. आता ह्याचं काय करायचं तुम्ही सांगितलं नाही आम्हाला उत्तर. याचं पुढे काय होणार आहे? या भाषेचा आता जो मुद्दा घेऊन मी आलाय, याच्या पुढे काय होणार आहे याच्याबद्दल तुम्ही काय बोललेलं नाही.
ठीक आहे, याच्या पुढे येईल ना आम्हाला बँकेकडून सर्क्युलर पण येईल.
काय
बँकेकडून सर्क्युलर येईल ना आम्हाला.
बँकेकडनं सर्क्युलर?
हा,
सर्क्युलर पेक्षा जो नियम लागू आहे तो तुम्ही पारित का नाही करत आहे?
नियम लागू त्याचा येईल ना, पत्र येईल ना आम्हाला आता येईल.
तुमचे मॅनेजर कधी भेटतील मला ते सांगा.
सोमवारी आहे, सोमवारी.
आता हे नाही आहेत या वीक मध्ये,
नाही, सुट्टीवर आहे, सुट्टीवर आहे.
पण तुम्ही एक मिनिट, एवढा आम्ही आलोय, तुम्ही डायरेक्ट आता न आम्हाला काय उत्तर देता, डायरेक्ट जाऊन तुम्ही लोक बसताय बसताय.
सुट्टीवरती आहे, डायरेक्ट जाऊन बसले.
तुम्ही थोडं 5 मिनिटं आम्हाला सांगा की काय
हा,
दिला ना मराठी, काय होतं सोमवारी या.
होणार आहे किंवा अरे तू मराठी असून पण ऐका, तुम्ही मराठी असून पण अशा गोष्टी वापर करता, तुम्ही विचार करा की
बरोबर आहे, मराठी बरोबर आहे, सर्क्युलर येईल ना, सर्क्युलर
एक मिनिट.
आता आता.
अग्रेसिव्ह व्हायची गरज आहे.
आमच्या हातात नाही, सर्क्युलर आलं पाहिजे.
अहो, पण तुम्ही इथे असून पण तुम्ही तर देऊ शकता ना, तुम्ही तर ट्रान्सलेट करू शकता ना.
अहो, पण हिंदी बोलायला लावणं हे तुमच्या हातात आहे का? हिंदी बोलायला लावणं हे तुमच्या हातात आहे का?
आम्ही आहे मॅडम, आम्ही आहे तिथे.
हिंदी बोलायला लावणं हे तुमच्या हातात आहे का? एखाद्या महिलेला सांगता तुम्ही हिंदीमध्ये बोला, हे तुमच्या हातात आहे का?
ठीक आहे ना.
याच्यासाठी कुठलं सर्क्युलर आलेलं आहे तुम्हाला बँकेचं? कोणतं सर्क्युलर आलेलं आहे? म्हणजे एखाद्या व्यक्तीला म्हणजे मराठी बोला म्हणायला त्यांना सर्क्युलर पाहिजे आणि एखाद्या व्यक्तीला हिंदी मध्ये बोलायला सांगतात तेव्हा सर्क्युलर काय?
ठीक आहे, मग त्यांनी सांगितलं ना. अहो पण हिंदीमध्ये ते बोलले नाही ना, तर आम्ही बोललो ना मराठीमध्ये बोलतोय म्हणून.
काल जो गोष्ट घडली आहे, तुम्ही सांगितलीच कशी हिंदीमध्ये बोलायला?
आम्ही त्यांना नाही बोललो का त्यांना? अहो त्यांना
तुम्ही कसं काय बोललात हिंदी बोला म्हणून?
मराठी कळत नाही, आम्ही तर सांगितलं भाई मराठी
ऐका ना,
का मग तुम्ही
तुम्ही हिंदी बोला.
पण यांना तर आता हे मराठीत बोलतायत.
इथे बोलताय, ट्रान्सलेटर उभं राहायचं ना.
ठीक आहे.
आता हे मराठीत बोलतायत का ते बोलत नाही तुम्ही?
म्हणजे तुम्ही बघा, ही युनियन बँकेचे मीरा रोड मधली शाखा आहे, आपले मराठीच माणसं आहेत जे या गोष्टीला सपोर्ट करतायत. म्हणजे अशा माणसांमुळे मराठी मुलांच्या नोकऱ्या ज्या जात आहेत ना, वेळोवेळी जे जॉब लावणारे जे कंपनी आहेत तिथे सर्रासपणे सांगितलं जातं की मराठी मुलांना सोडून इतर भाषिक मुलांना आमच्याकडे पाठवा. याला कारण मराठी माणसं आहेत.
हा, मी काल त्यांना बोलली.
इथे बसलेली माणसं आहेत ना, दोन्ही मराठी आहेत. आणि ही माणसं मराठीचा आग्रहासाठी त्यांना बँकेचा वरून आदेश पाहिजे, पण तीच मराठी माणसं काल एका मराठी महिलेला हिंदीत बोलताना कुठलंही सर्क्युलर बघितलं नाही त्यांनी, डायरेक्ट त्यांनी सांगितलं की तुम्ही हिंदीमध्ये बोला. आता ह्या बँकेचं काय करायचं ते ठरवायचंय. आता मॅनेजर आज सुट्टीवरती आहेत, सोमवारी मॅनेजर येणार आहेत. जर या बँकेची एक जरी तक्रार, मी लाईव्ह मध्ये बोलते, एक जरी हिंदी भाषेची तक्रार जर कोणाची असेल, युनियन बँक मीरा रोड शाखा, गौरव गार्डन बिल्डिंग, ऍड्रेस सांगते, ह्या बँकेचं कोणाच्याही भाषेला धरून तक्रार असेल त्यांनी Reshma Tapase नाव आहे माझं, मला संपर्क करायचा, कारण ही मुजोरी चालून घेतली जाणार नाही हिंदीची. कोण कुठल्या स्टेटमधनं महाराष्ट्रात येतो तो त्यांचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न नाही. 2-2 वर्ष इथं नोकऱ्या करतात आणि त्यांना मराठी बोलता येत नाही. आता ही युनियन बँक आणि त्यांचे कर्मचारी माझ्या रडारवरती आहेत. आता हे लेटर द्यायचं आहे, ते कोणाला द्यायचं आहे? कोण जबाबदार व्यक्ती आहे? कोणाला लेटर द्यायचं आहे? जे पत्र काढलेलं आहे मी ते मला रिसीव्ह करून द्यायचं, तुम्ही
किशोर जी.
ते मला रिसीव्ह करून द्यायचं.
मॅनेजर सर नाही.
रिसीव्ह कोण घेणार आहे?
द्या दाखवा.
जा. 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, ज्यांना कोणाला मराठीचा प्रॉब्लेम होत असेल त्यांनी आमच्या रडारवर येऊ नये, त्यांनी राज्य सोडून जावे, कारण महाराष्ट्रामध्ये मराठीच चालणार. अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे.
आणि हिंदी जर तुम्हाला वापरायचं आहे, तुम्हाला तुमचं तुमचं राज्य मोकळे आहे. आणि असं नाही की आमच्याकडे उत्तर भारतातले लोक नाही. हे विश्वजित विश्वकर्मा, अभिषेक गुप्ता, उदय मिश्रा हे पण मराठी बोलतात. महाराष्ट्रात राहून तुम्ही मराठीचा तिरस्कार करू शकत नाही. आणि युनियन बँकेला जर कळत नसेल तर आम्ही मोकळे आहोतच, हेही विसरू नये कोणी. जोपर्यंत आम्ही शांत आहोत तोपर्यंत शांत आहोत.
बहुतेक मीरा रोडची जी ब्रांच आहे ती विसरलेली आहे की ही शाखा महाराष्ट्र मीरा रोडमध्ये आहे. आणि मीरा रोडमध्ये त्यांना असं वाटतं की मीरा रोडमध्ये हिंदी, गुजराती, कन्नड सगळं चालेल पण मराठी चालणार नाही. हा, पण मीरा रोड हे महाराष्ट्रामध्ये हे विसरलेले आहेत. तर याच्या पुढे जर असं काही झालं, सोमवारी जसं इथल्या जे शासकीय यांचे व्यवस्थापक आहेत शाखेचे, त्यांना भेटणारच आहोत आम्ही, कारण आता ते रजेवरती आहेत, ते सोमवारी भेटणार आहेत. आणि त्यांनी तसं एक परिपत्रक या बँकेमध्ये लावलं पाहिजे. जसं महानगर संघटक म्हणाले की जर तुम्हाला मराठीचा एवढा जर हे असेल, काय बोलतात त्याला, तिरस्कार असेल, तर तुम्ही तुमच्या राज्यामध्ये खुश राहा. कशाला ट्रान्सफर घेऊन मुंबईमध्ये यायचं तुम्हाला? मुंबई ठाण्यासारख्या ठिकाणी जॉब करायचंय तुम्हाला, नोकऱ्या करायच्या आहेत आणि इकडच्या भाषेचा अवमान करायचा आहे.
तर साऊथ इंडियामध्ये कर्नाटक ह्या स्टेटमध्ये हिंदीचे जिथे जिथे लिहिलंय तिकडे चिकटपट्टी लावले लोकांनी. कर्नाटकच्या कंपन्यांनी नॉर्थ इंडियन्स लोकांना कामावरून काढलंय, कारण त्यांना त्यांचे स्थानिक कर्नाटकचे लोक त्यांना जॉबवरती पाहिजे. एक तर नॉर्थ इंडियन्सने स्वतःचा स्टेट डेव्हलप करावा आणि तिकडे IT company उघडून जावे, नाहीतर मग आमची भाषा शिकावी.
आता तुम्ही
भाषेचा मान राखणे प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
म्हणजे मुंबई ठाण्यासारख्या ठिकाणी संपूर्ण देशातल्या लोकांनी इथे येऊन राज्यावरती भार वाढवलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांना मराठीचा तिरस्कार आहे. म्हणजे तुम्ही 2-2, 10-10 वर्ष इथे राहता पण तुम्हाला मराठी येत नाही. का मराठी शिकायची नाही? बरं, इथे लोकल माणसं येणार, जे मराठी आहे, जे म्हातारी माणसं आहेत, ज्यांना हिंदी येणार आहे, मग त्यांच्याशी कसे व्यवहार करणार? मग मराठी का बोलली नाही पाहिजे, मला हे समजत नाही. का मराठी बोलायची नाही? आता इथे जे बसलेली व्यक्ती होती शिवसेनेचे लोकाधिकार समितीचे सदस्य, दुसरी व्यक्ती मराठी इथले कर्मचारी, दोघंही इथले कर्मचारी आहेत. त्या दोघांपैकी एका व्यक्तीने काल आपल्या महिलेला सांगितलं की तुम्ही हिंदीमध्ये बोला. का बोला हिंदी? तसं नाही, रिसिप्ट घे ना त्यांच्याकडनं, अशी कशी घेणार? ते काही घेऊ नये.
स्टॅम्प मारला. आता हे पत्रक दिलेलं आहे आपण मनसेचं. आता ह्या पत्रकानुसार ह्याच्यामध्ये लिहिलेलं तेच आहे की जर हा आदेश आहे आणि महाराष्ट्राची पहिली भाषा जर मराठी आहे तर तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना मराठीत बोलायला सांगायचं. जर असं नाही झालं तर आम्ही स्वतः त्या त्या कर्मचाऱ्यांवरती आम्ही गुन्हा दाखल करू, कारण महाराष्ट्रात मराठीच पाहिजे बघ, दुसरी नाही पाहिजे. ठीक आहे.
लाईव्ह मध्ये स्टेटमेंट पण द्या ना.
कोण कुठल्या भाषेतून आहे याच्याशी आम्हाला घेणं देणं नाहीये. जर तुम्ही पोट भरायला आमच्या महाराष्ट्रात येता ना तर तुम्हाला मराठी बोलायला लागणार आहे. तुमच्यासाठी आम्ही हिंदीमध्ये नाही बोलणार आहे.
चेकबुक केलं ते
रिंकू हळदणकर ही महिला काल या बँकेमध्ये आली होती त्यांचं अकाउंट क्लोज करायला, ओपन करायला.
नाही नाही, ओपन करायचं.
हा हा, अरे तो पण नाही ना.
त्यांना या बँकेमध्ये एक अकाउंट सुरू करायचं होतं, त्यासाठी आल्या. त्या मराठीत बोलत होत्या. समोरच्या महिलेला, कर्मचारी महिलेला मराठी समजत नव्हतं. त्या महिलेने सांगितलं तुम्ही आप हिंदी में बात करो. ती म्हणाली मला हिंदी येत नाही. त्याच्यानंतर मराठी माणूसच सांगतो की तिला हिंदी येत नाही, तुम्ही हिंदीमध्ये बोला. म्हणजे ही सांगायचं सारखं सारखं रिपीट करायची गोष्ट काय माहिती आहे का, ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे की आपण मराठी माणसंच मराठी माणसाला हिंदी बोलायला भाग पाडतो.
किशोर, ह्यांचं बघ चेकबुक आलं काय? क्या नाम?
सर्वांनी लक्षात ठेवा, मराठी असो किंवा अमराठी, महाराष्ट्राची पहिली भाषा मराठी आहे. या महाराष्ट्राला स्वतःचं असं एक राष्ट्रगीत सुद्धा आहे. या महाराष्ट्राची संस्कृती फार प्राचीन आहे, त्याच्यामुळे या मराठीचा सगळ्यांनी या मराठीचा मान राखला पाहिजे.
आगले आगले.
लास्ट का 750 है.
ठीक आहे.
महेश मुकेश माली.
तर आता आपली भेट सोमवारी इकडचे शाखा व्यवस्थापक आहेत त्यांच्याबरोबर सोमवारी भेटायचं आहे आपल्याला. तेव्हा सगळ्यांनी तयार राहा, सोमवारी येताना मोठ्या संख्येने येऊ. ठीक आहे. सोमवारी इथे यायचंय. त्याच्यानंतर पुढे काय करायचंय, आंदोलन करायचंय, काळं फासायचंय हिंदी इंग्रजीला, ते त्याच्यानंतर ठरणार. इथे लागेल तर मराठी भाषेचेच नोटीस सूचना लागतील. तर सोमवारी आपला पावित्र्य असेल आंदोलनाचं. सहकार्य केलं तर ठीक आहे, सहकार्य केलं तर त्यांचं कौतुक अभिनंदन.
7050.
जर नाही सहकार्य केलं तर मग याच्या पुढे जेवढे हिंदीचे फलक दिसतील त्या सगळ्यांना काळं फासण्यात येईल, याची या बँकेच्या व्यवस्थापनाने नोंद घ्यावी.
काय पूर्ण.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण.